नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. आणि तुम्ही म्हणाल सायली सकाळपासून कुठे गायब आहे, सकाळी टेक घेतले त्यापासून काय सांगायचं. इकडे आल्यावरती इथे एवढी कामं असतात ना, म्हणजे की हे घर पूर्ण बंद असतं, आम्ही नसतो त्याच्यामुळे. त्यामुळे एवढ्या जाळ्या तरी आल्या आल्या मी साफसफाई केली होती, पण घरातलीच कामं, हे बेडशीट धुवा, त्याला वास येत असतो, ते बंद घर असल्यामुळे तो कोणता वास येतो. मग ते साफसफाई करून झाली आमची आता. आणि मम्मी म्हणजे आता घरी जायचं आपल्याला, पुण्याला जायचं आहे, तर मग आता ज्वारी घेऊन जाऊया थोडी, एक नाही का 20 एक किलो घेऊन जाऊ. तर बघितलं तर ज्वारीत बघचाल ना तुम्ही, डोक्यालाच हात लावचाल, असली डेंजर परिस्थिती झालेली. आज आमच्या दादांचा वाढदिवस आहे. काय दादा? दादा झोपले.
चालू ठेवायचं चालू.
ना, आज आमच्या दादांचा वाढदिवस आहे, है की नाही? हा, वाढदिवस आहे ना तुमचा?
हा.
दादांचा वाढदिवस आहे आज. मग काय दादांना केक बी आणायचं असतं, सेलिब्रेशन करायचं आमच्या दादांचं, है की नाही दादा? दादा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला शुभेच्छा.
<laughs> दादा एकदम निवांत आहेत, ते एकदम चिल काढतात ते. आणि तुम्हाला दाखवते आमच्या घरातली आता सत्य परिस्थिती. खूप मोठा गोंधळ. मम्मीला वैतागली यावेळेस, आता चिडली मम्मी. मम्मी म्हणाल गावाला आलो की काय ना काय असतंच. त्यामुळे मम्मी कसं म्हणते, मम्मी म्हणते आपण कधीतरीच जाऊयात, असं सारखं नको जायला. मग मम्मीला ते, आणि कसं असतं आमच्यापेक्षा डेंजर मम्मी. आम्ही तरी एक वेळेस नाही कसं थोडंसं इग्नोर करू, अरे जाऊ दे नंतर करूयात. पण मम्मी हां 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 सुट्टी नसती, आताच करायचं ते. मग कोणी पण असं सगळ्यांना कामाला लावले. तिकडं बाहेर एक जण पसरवते, एक जण चालते, एक जणाला तिकडं पाठवलेलं लांब, ती ज्वारी घेऊन सगळं हे करायला. माझ्या बघायची का काय झालंय तुम्हाला दाखवते. आमची कनिंग आणि ह्या कणगीला बघा काय झाले.
गेलं वाटतं ते खाली.
अहो काय सगळ्याला किडच लागली ज्वारीला, काय कळणं झाली या. गेल्या वर्षीची ज्वारी चांगली आहे आणि ह्या वर्षीची ज्वारीला काय झालं काय कळणार.
इकडं बघा आई चिडलेली आई. होय आई,
फुटल्यामुळं का काय कळणार, ज्वारीला किडच लागली.
चिडलेली आई. इकडं पाणी टाकलंय, तरवीत पाणी घेऊन आली. इकडं बघा, इकडे इकडं चालून चाललंय इकडं. आता आम्ही एक एक एक
घर बंद असलं की हाच प्रॉब्लेम झालाय माहितीये का, दरवेळी बोंब झाली.
आमचा आजीचा बंब आहे तिकडं. कुठे गेला? हो का इकडं बंब आहे. बंब कसलाय? हो बंब बघा कसलाय, चककत असतो. आजी जाऊ होती तर चककत होता. आता आम्ही इथं नाही राहत, आम्ही असतो पुण्याला, त्याच्यामुळं.
होय बाबू काका, आता ना ही ज्वारी 50 किलो ठेवा, बाकी आहे ना सगळी विकून टाका.
काय बाबू काका तुमचं काय मत आहे?
काय ठेवायचं नाही घरात, नको.
होय बाबू काका तुमचं काय मत आहे आता ह्याच्यावर?
आता काय करा माहिती का, 50 किलो फक्त खायला ठेवा, बाकी सगळी नेऊन विकून टाका.
तर आता मी तयार वगैरे झाले, आता आम्ही निघालोय कृषी प्रदर्शनला. तर चला तर मग आई नाही येते कारण की आता आईच्या मागे लागले ते काम, त्याच्यामुळे ती थांबली आहे. तर चलो तर मग निघूयात आपण कृषी प्रदर्शन बघूयात. आमच्या दादांना तर तिकडे चालताच येत नाही, त्याच्यामुळे तिकडे नेऊ शकत नाही. आई ग,
होय, लोकांना काय खायला ठेवलं का?
आई ग, कुठे?
नाही वरडल ती.
Bye bye. ती नेहमीच अशी कल्टी देती. आमची लोक लय रडू लागतो, काय करायचं माझ्या पोरीला. चिंगाजीचं बघा काम चाललंय. चिंगाजी काय म्हणती?
काम करते मी, ज्वारी चढती बाय, काय करू?
Laku, Laku,
Bye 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 Sonu.
bye Laku. आलो आम्ही पुसेगावमध्ये पोहोचलो. तिथे मध्ये फोटो आणि व्हिडिओज काढायला लय वेळ गेला, कारण की आमचा आज फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर सोनू आहे, त्याच्यामुळे लय वेळ घेतो तो काढायला. आणि त्याचबरोबर चला आता हे घेऊयात आपलं, आता कृषी प्रदर्शन बघायला जाऊया. तर चला तर मग आता कृषी प्रदर्शन बघायला जाऊयात. भरपूर अशा गोष्टी बघायला भेटणार आहे. जसं मोशीच आहे तसंच पुसेगावचं सुद्धा कृषी प्रदर्शन खूप मोठं असतं आणि इथे भरपूर अशा गोष्टी पाहायला भेटणार आहेत. आणि यावेळेस काहीतरी वेगळं आलंय, मला सगळेजण बोलतात ते. तर चला तर मग बघूयात. त्याबरोबर असणारा शेतकऱ्याचा मित्र तो म्हणजे ट्रॅक्टर सुद्धा आहे. इथे भरपूर गोष्टी आहेत. तर चला तर आता बघूयात.
कृषी प्रदर्शन तर बघायला सुरुवात केली, भरपूर असे ट्रॅक्टर बघायला भेटले. नंतर काय बघते तर कोण, सुंदरगिरी महाराज भेटले. मग काय छानसं असं दर्शन घेतलं आणि मन एकदम प्रसन्नच होऊन गेलं. नंतर आम्ही कृषी प्रदर्शन फिरायला सुरुवात केली. दूध काढणी यंत्र बघायला भेटलं. खूप वेगवेगळी यंत्र पाहायला भेटतात इथं आले.
मागच्या वर्षी याच आजोबांनी मला चिक्कूचं झाड भेट दिलं होतं आणि त्याचे चिक्कू एवढे गोड आलेत, त्यामुळे आजोबांना म्हटलं thank you so much एवढे सुंदर चिक्कूचं झाड दिल्याबद्दल. हे शेंगा फोडायचं यंत्र आहे, आपल्या भुईमुंगाच्या शेंगा टाकायच्या आणि असं कंटिन्यू हे करायचं, त्याच्यामुळे ते डायरेक्ट फुटतात शेंगदाणे डायरेक्ट आपल्या हातात.
कृषी प्रदर्शनमध्ये अजून एक छोटं कृषी प्रदर्शन भरलं होतं. कडधान्यांपासून बनवलेल्या रांगोळ्या, शेतकरी दादासाठी उपयुक्त अशा सगळ्या गोष्टी होत्या. पाणी साठपा कसा करायचा त्या बोर्डवरती सगळी माहिती दिली होती. आणि त्याचबरोबर भाज्यासुद्धा वेगवेगळ्या ठेवल्या होत्या.
धुमाळवाडीचं डाळिंब, त्याचबरोबर आपल्याला शेतीविषयकची पुस्तकं लागतात, मग भेटणार कुठं, तर ह्याच कृषी प्रदर्शनमध्ये सगळं काही भेटत होतं. नंतर बैलगाड्यांच्या जोड्या बघितल्या, किती सुंदर आहेत ना, असं वाटलं की खऱ्याखुऱ्याच आहेत उभ्या राहिलेत. आणि त्याचबरोबर मलासुद्धा घ्यायची होती, पण घरी आपल्या ऑलरेडी आहे ना, म्हणून म्हटलं की नंतर घेऊयात. आणि खरंच एकदम सुबक सुंदर असे बैल मला बघायला भेटले. आणि त्याचबरोबर महाराजांचं दर्शन झालं. नंतर मी आले इथे मधुपुष्प हे स्वतः मध तयार करतात, त्यांचं मधमाशीचं पालन आहे. भरपूर अशी व्हरायटी तुम्हाला भेटणार आहे तिथे, जांभळाचा, गुलकंदाचा असं मध खायला भेटणार आहे. आणि खरंच मला तर आवडला. आणि इकडे बघू शकता मला सगळ्यांनी एवढे काय काय गिफ्ट दिलं ना, त्यामुळे सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. फुलं झाडं म्हणाल तर बापरे, टेंट बघितले आणि त्याचबरोबर आपल्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी बघितल्या. आणि हे बघताय ना, सोनूनी गाडीसाठी घेतलं होतं. पप्पा म्हणले नाही गाडी धुतलीस तर बघच. खरंच यात्रा ही अशी असते की सर्व शेतकरी दादांना तिथं येता येतं, भरपूर अशा गोष्टी घेता येतात. मग काय पुढे आलो, यात्रा तर फिरून झाली, कृषी प्रदर्शन फिरून झालं, मग भूक लागली होती, मग इथं थोडंसं खाल्लं वगैरे. आणि नंतर काय इकडे हे खेळणे बघायला गेलो, पाळणे बघितले.
म्हणला जाखणगावचा आहे तू?
जाखणगाव.
एवढं लांब ना आला तू यात्रेला?
सायली, आम्ही तुमचे व्हिडिओ छान बघतो रोज, छान असतात तुमचे व्हिडिओ.
हो. धन्यवाद.
यात्रेत पाळणे भरपूर आले होते, बसायचं होतं पण भीती मात्र खूप वाटत होती, त्यामुळे लांबूनच पाहिलं. आणि मग काय निघालो आता बैल बाजार बघायला.
आम्ही बैल बाजार बघायला. इथं भरपूर अशी बैल आहेत, ती म्हणजे खिलार जातीची, तर ती आता बघूयात आपण. मस्त आहेत, कलर पण छान आहेत त्यांचे. शाळा सुटली का? सुटली बाय.
कृषी प्रदर्शन फिरून आलो, दादांचा वाढदिवस होता, मग काय त्यांची तयारी करायला सुरुवात केली. बड्डे करायचा म्हटलं की केक आणला, औक्षण केलं, मग सगळ्यांनी मिळून छान असा बड्डे सेलिब्रेट केला. आणि सगळे आले होते त्यामुळे दादा पण खूप खुश होते. छान असा बड्डे झाला, मग त्यांना केक खाऊ घातला. त्यानंतर ते निवांत झोपले होते आणि लकी त्यांच्या शेजारी झोपायला गेला होता, कारण गार लागत होतं ना. मग काय दादा आणि लकी एक झाले होते, एवढं त्यांचं प्रेम उतू चाललेलं की काय बोलायलाच नको. कसे दिसतात ते दोघं नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर आपला ब्लॉग कसा वाटला तो सुद्धा कमेंट करून सांगा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून टाका.